आणि याला आता आपण होल करून घेणार आहोत. एक मध्यभागी करायचं असं आणि साईडनं असं दोन, इकडून दोन आणि तिकडल्या साईडनं दोन असं पलटून घ्यायचं, कारण तवा भरपूर तापलेला होता त्यामुळे लगेच पलटी मारून घ्यायचं. बघा तवा चांगला तापलेला आहे, मस्त गरम झाला आहे, लगेच 2 मिनिटाच्या आतच भाजलेले आहे. तर आलटून पलटून चांगलं तेल लावून आपण हे भाजून घ्यायचं आता धपाटे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कर की हाय आता, हाय करते, हाय हाय.
हाय.
हाय बॉय,
काय चाललंय, कसे आहेत सर्वजण, मजेत का? हा जय बाप्पा. हा जय बाप्पा ईश्वरीने केली ते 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 सांगते.
ईश्वरीने जे केली हो.
कसं केलं जय?
आई, मी तुझी मदत करू?
कसे पाया पडले? असे पाया पडले आहे.
काढते मला आधी काढू
हा ईश्वरीनं जय केली आहे. तर बघूया आजचा आपला संध्याकाळचा बेत काय. ते बॉस का नाही उद्या दीदीला लागणार आहे शाळेत कंपल्सरी मॅथ किट आणा म्हणले उद्या.
हे का
हा आणि ईश्वरी ज्ञानेश्वरी घेऊन खेळू लागत्या.
बघ, आठवणीने घेऊन जा, टीचरच्या ओरडा बसतेत मग.
काय स्पेशल?
आज
स्पेशल आहे आज भोपळा.
भोपळा.
सिद्धीचे हे राहते भोपळा नाही, आज मस्तपैकी खमंग दह्या धपाट्या बनवायच्या, दुधी भोपळ्याच्या धपाट्या. मस्त गावाकडनं सकाळी दही आलेलं आहे, छानपैकी फ्रेश आहे.
भोपळा आहे. हा
आणि आज मस्त धपाट्या बनवते. खूप दिवसांनी धपाट्या बनवायचं चाललं होतं.
हा खायचे का धपाटे?
आज दही आहे भरपूर, त्यामुळे आज बनवणार आहे मस्तपैकी धपाट्या.
दही धपाटी.
चला हे कट करूया.
लागली पिठाच्याच तयारीसाठी आता.
तुम्ही दही साखर खाल्लं का? हो हो, दही दिले की दही आले की अगोदर 2 वाट्या लागतात दही साखर खायला.
आई याला का हे काप
धपाट्यासाठी काय काय साहित्य घेतलंय?
शेंगदाणे, मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे,
हम्म हम्म ओवा,
गोवा
ओवा आणि इथं तीळ पांढरे, इथं हळद, काळी मिरची.
हम्म हम्म काळ्या मिरची लागणार, काळ्या मिरची म्हणून हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं लाल तिखट पाहिजे.
सिद्धीच्या धपाट्या ऐका सगळ्यांना.
आता शेंगदाणे भाजून घेतले, त्याचं कूट करून घ्यायचं.
थोडंसं मोठं मोठं करून घ्यायचं, म्हणजे धपाटे खाताना आपल्याला शेंगदाणे लागतात मध्ये, त्यामुळे छान लागतात धपाट्या. वरती साल सोडून थोडंसं मी आता वाटून घेते मिक्सरला जरा. बघा दुधी भोपळ्याला चांगलं धुवून घेतले, आता वरची साल काढून घेते. साल काढून घेऊन जरा चाकून दोन मोठ्या कापा करून घ्यायच्या आणि मग खिसून घ्यायचं चांगलं. असं वाटीनं साल काढून घेते, बरं पडते वरचं, जास्त भोपळा वाटोळा होत नाही. बघा आता भोपळा चांगलं वरचं साल काढून घेऊन आता खिसून घेते चांगली अशी खिस. बघा खिसून घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं, म्हणजे आपण पीठ वगैरे दुसरं सामान घ्यायला काळं पडत नाही वरचं खिस. त्यात आधी खिसून मोठ्या ताटामध्ये पाण्यात टाकून ठेवणार आहे मी. खिसून घेते असं चांगलं.
तर बघा इथं दूध सगळं खिसून घेतलेलं आहे मी. आता आपण ह्यातलं खीस आहे का नाही असं पाणी टाकून हे का स्वच्छ पिळून काढून घ्यायचं पाणी, त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. आपण थोडंसं पीठ जास्त मिक्स करून घेतलं की पीठ आपलं राहतं 1-2 दिवस, नाहीतर मग ह्याच्यात असं पाणी पाणी राहिलं तर मग ते जास्त ओलावा सुटते पिठाला. त्यामुळे जेवढं निघेल तेवढं चांगलं ह्यातलं पाणी काढून घ्यायचं. मग आपण जर पीठ राहिलं शिल्लक तर गरम गरम जेव्हा म्हणाल तेव्हा करून घेऊ खाऊ शकता येते. बघा असं पाणी गच्च काढून मी असं गोळा करून घेतले. तसंच बाकीचं राहिलेलं मी आता काढून घेते. थोडंसं चाळणीत चाळून घेते म्हणजे सगळं खीस राहिलेलं शिल्लक निघते. तर इथे घेतले मी पीठ. तर मोठं ताट आहे म्हणून ह्याच ताटात मिक्स करून घ्यायला येते भाकरीच्या. तर ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं थोडंसं घेतले, थोडं म्हणजे एक वाटीभर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकते बेसन पीठ, चव छान येते त्यामुळे थोडंसं बेसन पीठ गव्हाचं पीठ घ्यायचं. तर टाकूया दुधगाचं खीस, त्यामध्ये टाकूया आता हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे एकत्र वाटून घेतलेलं आहे मी. त्यामध्येच ओवा थोडासा चोळून टाकते हाताने, चांगला वास येतो आणि पचन व्हायला पण मदत होते. त्यानंतर कोथिंबीर, हळदी पावडर, हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडी मी तिखटच मिरची वापरले, तरी पण एक अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे. जरा खमंग आणि तिखट असले तरच धपाटे छान लागते. त्यानंतर भाजलेलं शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं, म्हणजे आपण धपाटे ज्यावेळेस खातो त्यावेळेस मस्त लागते. आणि आता टाकूया मीठ. मिरची वाटताना मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता अंदाजे टाकत आहे मीठ चवीप्रमाणे, कारण आपण मिरची किती वापरले ते अंदाज बघून मीठ ॲड करायचं. आता सगळं आपण मिक्स करून घेऊया. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकूया आणि आता वरून टाकते थोडे पांढरे तीळ. आपण सगळं मस्त पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पीठ आणि हे मिश्रण चांगलं एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. घरी आत्या बनवते त्या धपाट्या एक नंबर. सगळेजण हाडोळतीमध्ये जमलं की आत्याच्या हाताच्या धपाट्या असतात सगळ्यांना खायला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ तर सगळं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, पण थोड्या वेळासाठी मी आता असं साईडला ठेवते, कारण जेवताना तर भात लागतो सगळ्याला, त्यामुळे थोडीशी खिचडी करून घेणार आहे, साधा मसाले भात उगं. खिचडी करून झाली माझी, खिचडीवरती वाफरते. आता घेते गरम गरम धपाट्या बनवायला. आपण थोडं थोडं पीठ घेऊन मी इथं धपाटे बनवायला घेते. थोडं पिठापेक्षा खीस जास्त पाहिजे दूध घ्यायचं तर धपाटे चांगली लागते. थोडं थोडं पाणी टाकून जसं भाकरीचं तिंबून घेता तसं तिंबून घ्यायचं.
सोबतच इकडं मी एक कपडा भिजून ठेवलेला आहे पोळपाटावर. कॉटनचा कपडा घ्यायचा जरा जाडसर असा. धपाटे आपण थापून करतो कपड्यावर म्हणून थोडा जाड कपडा घ्यायचा. तर बघा असं मस्त पीठ तिंबून घेतले. ह्यातला घेऊया आता छोटा गोळा काढून आपण इथं असं थोडंसं पाणी लावून चांगलं ह्याला असं गोल करून असं थापून घ्यायचं भाकरीसारखंच. थोडंसं चव बघण्यासाठी असं आपण पीठ तिंबतो त्यावेळेस जरा असं खाऊन बघायचं, जरा मीठ कमी जास्त असेल तर कळते. पाणी टाकायचं असं कपड्यावरती म्हणजे उमटते चांगले. त्यावर ठेवून थोडासा पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून असं थापून घ्यायचं चांगलं गोल. असं फिरवून व्यवस्थित सगळीकडनं आधी असं थापून घ्यायचं आणि मग ह्याला चांगला असा गोल आकार द्यायचा. असा थापताना जरा पीठ चिटकत असेल तर जरा पाण्याचा हात लावायचा असा. अजून तीळ आवडत असतील ना तर वरून थोडेसे तीळ टाकून थापून घ्यायचं. मी आता थोडे ठेवले होते टाकताना, ते टाकणार आहे असं, म्हणजे दिसायला छान दिसते, आकर्षक असं जरा म्हणून. आणि हलका हलका असं थापून घ्यायचं बघा. भाजले की असं वरती मस्त दिसते तीळ. हलका तर चौकून असं गोल आकार करून घ्यायचं. आणि याला आता आपण होल करून घेणार आहोत. एक मध्यभागी करायचं असं आणि साईडनं असं दोन, इकडून दोन आणि तिकडल्या साईडनं दोन असं. धपाटे भाजताना आपण ज्यावेळेस तेल सोडतो का नाही त्यावेळेस धपाटी सगळीकडनं व्यवस्थित भाजली जाते, म्हणून असं सगळीकडनं चांगलं असे होल करून घ्यायचं. तवावरती गरम झालेला आहे, आता गरम तव्यावरती आपण हे टाकून घेऊया. तवा चांगला गरम झालाय, तव्यावरती असं टाकायचं आणि आता हलकं हलकं काढून घ्यायचं बघा. अलगद कपडा निघतो एकदम, थोडंसं असं सरळ सरळ हे हलका हलका कपडा ओढून घ्यायचा बघा. टाकून झाली धपाटी की साईडनं तेल सोडायचं असं. मध्यभागी पण जिथं जिथं आपण होल केले तिथं पण असं सोडायचं, कडनं टाकायची अशी. थोडंसं तेलाचा हात वरती लावून घ्यायचं. पाणी वगैरे लावायचं नाही, चुकून कधी फर्स्ट टाईम करत असलं तर पाणी वगैरे लावता, पाणी वगैरे नाही, तेच तेलाचा हात वरती पुसून घ्यायचा.
आणि भाकरीप्रमाणे त्याला आता पलटून घ्यायचं, कारण तवा भरपूर तापलेला होता त्यामुळे लगेच पलटी मारून घ्यायचं. बघा तवा चांगला तापलेला आहे, मस्त गरम झाला आहे, लगेच 2 मिनिटाच्या आतच भाजलेले आहे. तर आलटून पलटून चांगलं तेल लावून आपण हे भाजून घ्यायचं आता धपाटे. तर वरती भाजते, थोडंसं खाली पीठ आपण एकदाच असं 2-3 धपाट्याचं तिंबून घ्यायचं, म्हणजे करायला लवकर लवकर जरा होते. गरम गरम जेवायला बसले की गरम गरम असं करायचं, पटापटा होते, तर जरा जास्त पण करण्यात येते. दुसरा पण इथे लगेच तयार करते गोळा आणि डायरेक्ट ह्याच्यावरती टाकून आता थापून घ्या. सेम तसंच हे पण थोडासा पाण्याचा हात लावून मस्त हे करायचं, जरा पातळ करायच्या, म्हणजे चांगल्या भाजल्या का नाही मस्त खायला लागते. त्या दुसऱ्या दिवशी पण शिळ्या राहिल्या ना तरी पण छान लागते. त्या बघा खालच्या साईडनं पण किती मस्त भाजलेली आहे बघा. वरच्या साईडनं पालटी मारते आणि थोडंसं तेल लावते, कारण वरच्या साईडनं लावण्यात आलं नव्हतं म्हणून थोडं चमच्याच्या साईडनं तेल लावते. दोन्ही साईडनं पण मस्त भाजलेली आहे का ती खमंग भाजून घ्यायचं मस्त असे बघा किती डाग डाग चांगले भाजले बघा धपाटे. तर खालची तयार होईपर्यंत वरची भाजून तयार व्हायला, कारण गॅस फास्ट ठेवल्यामुळं तवा चांगला तापलेला आहे. इथे मी काढून घेते तो दुरडीमध्ये आणि दुसरी लगेच करून घेते आता पटकन. दुसरी पण इथे धपाटी तयार झालेली आहे, पाहू शकता बघा. याला पण मी चांगला असं होल करून घेते आणि थोडेसे तीळ टाकायचे विसरली तर वरून थोडेसे तीळ टाकते असे, हलका हात लावून घ्यायचा असं. लगेच टाकून घेऊ आपण हे पण धपाटी तव्यावरती. अलगद कपडा काढून घ्यायचा आणि साईडने आता तेल सोडूया आपण. साईडनं तेल सोडायचं म्हणजे धपाटी चिटकून राहत नाही आणि अलगद चांगली भाजली जाते, म्हणून साईडनं तेल सोडायचं आणि वरी ती थोडासा असा हात मारून घ्यायचं, जेणेकरून असं भेगा पडत नाही आणि व्यवस्थित धपाटे आपली भाजते. तेल लावून झालं की मी इथं पलटी करून घेतली. दुसरी पण धपाटे आपली भाजून तयार होते. खालच्या साईडनं पण भाजून तयार होते बघा. दोन्ही साईडनं पण मस्त भाजते त्या. पण सगळ्यांना लागलं तर आता भुका, कारण ईश्वरीवरती गेल्या म्हणून मी करत आहे लवकर फास्टमध्ये. दोन्ही साईडनं तेल लावून मस्त भाजून घेतले. ही पण धपाटी छान अशी डाग डाग हो का बघा, मस्त भाजले बघा.
थोडं कडक पाहिजे असेल तर अजून जरा जास्त वेळ ठेवायचं आणि कडक होते मग आपल्याला चालत फिरत खाता येते असं. तर ही पण धपाटी मस्त भाजले, तर ही पण काढून घेते दुरडीमध्ये मी, असं ठेवूया.
तर बघा इथं आपला जेवणाचा बेत तयार झालेला आहे. बघा काय हे काय कसं आहे घट्ट बघा, गावाकडून दही आलेलं, आंबट नाही काय नाही, एकदम फ्रेश असं घट्ट दही सोबत झाले धपाटी आणि आहे खिचडी.
ओ दीदी बोलायला या इकडं.
जेवण चालू आहे तर ईश्वरीला पाहिजे आता मोबाईल. बघा इथं आपलं ताट रेडी झालेलं आहे. हा ज्ञानू बघा खाऊन कसं झालं बाई. ईश्वरीला दे की खायला धपाटी का ईशो, धपाटी खा की का. बघा मस्त दही, त्याच्यावरती कोथिंबीर, थोडासा मसाला.
ज्ञानूला बनवलेलं आहे स्पेशल ताट.
कसं झालं धपाटी? छान झाले की का उगाच?
कशा लागाय
हां
वासानच पंगत बसले इथं धपाट्या वाजताना.
तर बघा इथं मस्त झालेलं आहे. तर या जेवण कराय सर्वजण. बोलो का इशू जेवण करायला? हा या जेवायला.
हो जेवायला या. आणि मी मोबाईल बघते आता. आमच्या इशूला खूप मोबाईलचं वेड लागाले हळूहळू, का तर लॉक काढून मागते आता. तो वरती बघ काय म्हणाले सगळेजण, मोबाईल बघायचा का?
नाही नाही बा नाही.
हा
चला या जेवायला, आता आम्ही करतो जेवण.
तिला खाऊ घालायचं म्हणजे आता. Yummy yummy.
कशी झाली का धपाटी इशू? कशी झाली सांग बरं,
वरती सांग, वरती सांग, वरती असं.
असं करून सांग बरं आम्हाला. आमच्याकडे बघा, आमच्याकडे कशी झाली
छान छान.
म्हण बरं.
ड्रेसवर दही सांडते म्हणून तिचं सगळं ड्रेस असा धरून बसायले, तसं धरून बसते सांडाले म्हणून. तर या सगळेजण मस्त खमंग धपाट्या खायला. मस्त झालेला आजचा जेवणाचा रात्रीचा बेत बघा, खिचडी, दही, धपाटी. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर सांगा. Bye bye.
See you.
Bye.
भेटूया आम्ही उद्या. See you.
<laughs>
<laughs>